नमस्कार मित्रांनो, आज आपला थंडी आहे. आम्ही मस्तपैकी शेकोटी पेटवलेली आहे आणि वातावरण पण चांगलंच आहे एकदम मस्तपैकी. चंद्र पण दिसतो आता. कोकणामध्ये चांगली थंडी झाली आहे. शेकोटीची मजा घ्या तुम्ही. आताचे सहा वाजलेले आहेत, सहा सहा साडेसहा झालेले आहेत सॉरी. मस्तपैकी शेकोटी शेकोटीमध्ये मस्तपैकी पिकलेले आहे आता. तुम्ही पण शेकोटीचा आनंद कोकणामध्ये येऊन घेऊ शकता. तुमचं जर कोकणात गाव असेल मस्तपैकी शेकोटीचा अनुभव चांगला होऊ शकतो. आणि या शेकोटीमध्ये तुम्ही चांगले पोपटी पण लावू शकता. पोपटी माहीतच असेल तुम्हाला, मोंगा बोलतात, शेप पोपटी पोपटी बोलतात. आता शेकोटीने मस्तपैकी पेट घेतलेला आहे. अजून तर उजेड आहे, अजून भरपूर लाकडं आहेत आपल्याकडे. इथं बघा लाकडं ठेवलेली आहेत. अजून समोर बघा, जर झूम केलं तर आपल्याकडे भरपूर फाटी पण आहेत. ही फाटी आणून आपण चांगली शेकोटी करू शकतो. आता एक एक माणूस आता येईल बसेल. तुम्हाला शेकोटीचा अनुभव घ्यायचा आहे का? मस्त काही आता गाडी पण झाली, वस्तीच्या गाड्या गेलेल्या. ए, बुवानी लावले, बुवानी
आणि तिकडे पाठी पाठी आला, तुम्हाला पळायला भेटत नाही.
नाही इकडून नाही येत, इकडे येत नाही. या- येतो खरोखर
वाऱ्याने.
तुमच्या इथे येऊन गेला ना बिबट्या?
कोण? वाघ नाही मी सांगत, ते आग आली तर.
मग नाही, आग नाही येणार. मा असा आगीचा धूर आला. इकडे गावाला बिबट्या पण येतो आता. तर सर्व पुण्या बिण्याकडचे बिबटे सर्व इकडे आणून कोकणात सोडलेले आहेत. ते कोकणात सर्व को कोकणात येऊन आता ते इकडे पण रात्रीचे सहा सहा वाजता पण बिबटे सकाळचे पण दिसतात. म्हणजे किती बिबटे आले ते बघा, समजून घ्या तुम्ही. म्हणजे हे वन अधिकारी काय करतात, तिकडचे बिबटे पकडतात, तिकडचे वानर पकडतात, कुठले त्या गावातले वानर पकडतात, दुसऱ्या गावात सोडतात. हे त्यांचं काम आहे. त्यांचा काही कायमचा बंदोबस्त करत नाहीत ते लोक.
ॲक्च्युली कायमचा बंदोबस्त केला पाहिजे त्याने, पण ते लोक कायमचा बंदोबस्त करत नाहीत. कारण कुठले पण हे लोक जेव्हा माणसाचा जीव जातो तेव्हा ॲक्शन घेतात, तोपर्यंत ॲक्शन घेत नाही. कारण इकडे पण लहान लहान मुलं असतात, ती शाळेमध्ये जातात, त्यांच्यावर जर अटॅक केला तर काय करू शकतात. माझा हा थंडीतून शेकोटीचा अनुभव तुम्हाला कसा वाटला ते सांगा तुम्ही, कारण तुम्ही पण अशी शेकोटी घेतली असेल की नाही मला माहीत नाही, पण माझ्या जीवनामध्ये मला भरपूर असा शेकोटी घेण्याचा अनुभव आलेला आहे आणि आज मी परत हा अनुभव घेतलेला आहे. कारण सध्या माझं हिपचं ऑपरेशन झालेलं आहे, त्यामुळे मी गावालाच आहे. अजून कमीत कमी चार पाच महिने तरी मला गावीच राहणं गरजेचं आहे, कारण मी वरती चढ उतार करू शकत नाही. आता मी माझा व्हिडिओ आहे ते संपवत आहे. तुम्ही माझ्या व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब करा. कोकणातील असेल तर नक्कीच करा, कारण कोकणी माणूस कोकणी माणसाला सपोर्ट करतो हे मला माहीत आहे. चला बाय, टेक केअर.